काल तारीख होती 11 मार्च, छत्रपती संभाजीराजेंची पुण्यतिथी. माय मराठी मातीसाठी, महाराष्ट्रासाठी काळा दिवस. दरवर्षी 11 मार्च येतोही आणि जातोही, पण इतिहासानं छत्रपती शंभूराजेंना ज्याप्रमाणे बाजूला सारलं त्याचप्रमाणे या दिवसालाही बाजूला सारत आमच्यातल्या बहुतेकांची दिनचर्या चालू राहते. पण यावर्षी तसं झालं नाही. कारण होतं महिनाभरापूर्वी आलेला छावा सिनेमा. ज्यांना महाराज माहिती नव्हते, त्यांचं बलिदान माहिती नव्हतं, त्यांना ते कळालं, त्यांनी ते पाहिलं. आता याला शोकांतिका म्हणायचं की कौतुकाची बाब हा आपापला प्रश्न आहे. पण इतके वर्ष आपण स्वतः महाराज का समजून घेतले नाहीत असं विचारलं तर सगळ्यांचं उत्तर मात्र तयार आहे की सरकारनं अभ्यासक्रमात शिकवलं नाही, आणि सरकारला विचारलं तर मागच्या पुढच्या सरकारांनी ते केलं नाही. आपल्या कर्तव्यांचं ओझं याच्या त्याच्यावर ढकलून देताना आपण आपल्या इतिहासालाही ढकलून देणारे आरोपी बनलो, हे आपण मान्य करायला पाहिजे. पण आता इथून पुढं ते करायचं नाहीये. धाकल्या धन्याला लढताना पाहिलेल्या, वाढताना पाहिलेल्या कित्येक जागा शेकडो वर्षांपासून आपल्याला महाराज कसे होते हे सांगू पाहताय, त्यांच्या पराक्रमाचं वर्णन करू पाहतायत. आणि आपल्या शॉर्ट सिरीजमध्ये आपण ऐकणार आहोत या जागांचं मनोगत, अनुभव, कैफियत. उद्यापासून 5 दिवस नक्की बघा वारसा.